हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा कोबी बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज कोबीपासून काहीतरी बनवते. आणि कोबी म्हटलं की सगळा सगळ्यांचा अगदी नावडता विषय असतो. कधी चायनीज किंवा मंचुरियनमध्ये खाल्ला तर कोबी खाल्ला जातो, नाहीतर बाकी भाजी वगैरे तर कोणी जास्त खात नाही. तर मी आज कोबीपासून एक वडी बनवते. तर वडीचा असा प्रकार आहे की ज्यांना कोबी आवडत नाही तर तेही अगदी आवडीनं खातील, किंवा काही जणांना तर समजणार पण नाही हे खाऊन की आपण नक्की कोबीच खाल्ला म्हणून, एवढी सुंदर टेस्ट येते. तर आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी हा अर्धा किलोचा एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे आणि त्याची वरच्या साल वगैरे काढून आणि देठ वगैरे काढून मी त्याचे छोटे छोटे पीस करून घेतलेत. त्यानंतर आपल्याला हा चॉपरमध्ये चॉप करून घ्यायचा आहे. तर नेहमी मी किंवा सगळेच जण किसून कोबीची वडी बनवतात, पण आज मी चॉपरमध्ये चॉप करून कोबीची वडी बनवणार आहे. तर कोबी चिरायचा म्हटलं किंवा किसायचा म्हटलं की खूप त्रासाचं काम असतं, पण चॉपरच्या मदतीनं अगदी झटपट कोबी चिरून होतो आणि तोही अगदी बारीक. तर आता मी तुम्हाला दाखवते की कोबी किती अगदी बारीक असा आपला कट झालेला आहे. तर हे बघा, आता एक सलग असा एक एकसारखा अगदी कोबी आपला बारीक असा चिरून झालेला आहे की जो सुरीनं वगैरे एवढा छान असा झालाही नसता कदाचित. तर आता अशाच प्रकारे मी हा सगळा कोबी चॉप करून घेणार आहे आणि तो मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपण घालूयात मसाले. तर हा अगदी छोटा चमचा हळद घातली, चवीनुसार मीठ घातले आणि दोन चमचे ही कश्मीरी लाल मिरची पावडर आहे. तर तुम्ही मिरची पावडरच्या जागी हिरवी मिरची वाटून वगैरे सुद्धा घालू शकता. त्यानंतर हा एक चमचा ओवा आहे तो मी हातावर क्रश करून घातला आहे. त्यानंतर दोन चमचे पांढरे तीळ आहेत ते घातलेत. आणि हा जो मसाला आहे तर तो एक चमचा धने, एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीशेप थोडीशी गरम करून जाडसर कुटली आणि ती पावडर मी घेतलेली आहे. त्यानंतर ही आलं लसूण पेस्ट आहे. त्यानंतर एका लिंबाचा रस घेतला आहे आणि लिंबू घातले, म्हणजे त्यामध्ये टेस्ट बॅलन्सिंगसाठी थोडीशी साखर ही आलीच, तर मी अगदी थोडीशी त्यामध्ये साखर घातलेली आहे. आणि आता हे सगळं आपल्याला कोबीमध्ये अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कसं होतं, आपण कोबी जेव्हा खिसतो वगैरे आणि त्यामध्ये असं सगळं मिक्स करतो तर कोबीला पाणी सुटतं, पण हा कोबी चॉप केल्यामुळे त्याला अगदी अजिबात पाणी सुटत वगैरे नाही काय, आणि सुटसुटीत असा मोकळा हा कोबी असा राहतो. त्यामुळे काय होतं की आपल्याला जे हे आपण बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ काय घालतो तर ते अगदी मोजक्याच प्रमाणात लागतं आणि त्यामुळे टेस्ट खूप छान येते. तर आपल्याला यामध्ये बाइंडिंगसाठी लागेल इतपतच बेसन पीठ घालायचं आहे. तर ही वाटीचं प्रमाण आहे, ही जी पळी आहे ती एका छोट्या वाटीच्या साईजची आहे. तर मी तीन वाट्या बेसन पीठ घातलेलं आहे आणि आता ते मी सगळं छान असं मिक्स करून मळून घेणार आहे. तर आता ते मळत असतानाच ते मला अजून जास्त असं जरा ओलसर वाटत होतं, तर त्यामुळे मी अजून त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालणार आहे. तर अजून एक वाटी मी बेसन पीठ त्यामध्ये घातलेलं आहे. तर असं मी पूर्णपणे असं चार वाट्या बेसन पीठ त्यामध्ये घालून त्याचा छान असा एक मळून गोळा तयार करणार आहे. आणि त्यानंतर हे मी चाळणीला तेल लावणार आहे आणि चाळणीवरच आपल्याला ही वडी थापून शिजवायची आहे. तर आता मी वडीला तेल सॉरी तर मी आता चाळणीला तेल लावून घेतले आणि त्यावर आपल्याला हे मिश्रण छान असं थापून एक सलग असं पसरवून घ्यायचं आहे. तर हाताच्या साहाय्याने अगदी सहज ते पसरलं जातं आणि बघू शकता छान असं एक सलग ते पीठ आपलं थापलं जात आहे. आणि पूर्णपणे मी सपाट करून ते एकसारखं असं करून घेतलेलं आहे. आणि आता त्यानंतर मी त्यावर घालणार आहे एक चमचा तीळ आणि अर्धा चमचा ही कलोंजी आहे. तर हे दिसायलाही खूप छान दिसतं आणि जेव्हा आपण वडी तळतो त्यानंतर ते जेव्हा खाताना दाताखाली येतं तर खूप छान टेस्ट लागते. तर आता आपली वडी थापून झालेली आहे. तर आता आपण ती उकडवून घेऊयात. तर मी पातेल्यामध्ये आधीच पाणी गरम करत ठेवलं होतं, त्यावर आता ही चाळण ठेवून आपल्याला ही वडी उकडवून घ्यायची आहे. तर मी बरोबर दहा मिनटं ही वडी उकडवून घेतले. तर बघू शकता आता हाताला बिलकुल लागत नाही, ती वडी छान अशी शिजली गेली. त्यानंतर मी पाच मिनटं परत ती पूर्णपणे थंड होऊ दिली आणि त्यानंतर सुरीच्या साहाय्याने आपल्याला त्याचे वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर आता ते वड्याचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार चौकोनी वगैरे कसा करायचा त्या आकारात करू शकता. तर मी त्याच्या चौकोनी अशा वड्या कट केलेल्या आहेत. तर बघू शकता अगदी छान अशा आपल्या वड्या कट झालेल्या आहेत आणि त्याचे छान असे पीस पण निघत आहेत. तर चाळणीला कसं तेल लावल्यामुळं सहज ती सुटते आणि शिजली पण गेली आहे छान वडी. तर आता मी तोपर्यंत गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर ते तेल गरम झाले आता आपण वड्या तळून घेऊयात. तर तुम्हाला जास्त तेलकट नको नको असतील तर तुम्ही त्या शॅलो फ्राय पण करू शकता. पण मी या वड्या अगदी खुसखुश खुसखुशीत अशा तळून घेतलेल्या आहेत. तर एक साईड छान अशी तळली गेली की मी झाऱ्याच्या साहाय्याने ती पलटी करून घेणार आहे आणि सगळ्या बाजूने छान अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहे. तर बघू शकता त्या वडीला अगदी छान असा कलर आलेला आहे आणि आता मी तो त्या वड्या नितळून बाजूला काढते. तर मी आता त्या टिश्यू पेपरवर काढून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर सर्व केलेल्या आहेत. तर बघू शकता ही वडीची खूप छान अशी रेसिपी आपली रेडी झालेली आहे. तर एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि ही कोबीची वडी त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.